हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. आणि एका ताईंनी विचारलं होतं की तुम्ही सूप कसे करतात, तर ती पण रेसिपी एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेलच, पण आजच्या व्हिडिओमध्ये ना एकदम हेल्दी रेसिपी मी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर रात्रीच्या जेवणात आपण जास्त करून दशम्या, भाकरी वगैरे, पातळ भाजी असं काही असतं आपल्या जेवणामध्ये आणि खिचडी वगैरे असं काही असतं. आज आहे ना मी शेवग्याच्या शेंगांच्या दशम्या बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आधी शेंगा मस्त उकळून घेतल्या आणि तुम्ही पाहिलं त्याप्रमाणे त्यांच्यामधलं ना सगळं अर्क असं चाळणीने गाळून सगळं काढून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये आता कणिक मळून घेतली. म्हणजे कणिक घेतलेली आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मग हळद, मीठ, कोथिंबीर, ओवा, जिरं, बडीशोप, तीळ असं सगळं टाकलं, थोडंसं तेल टाकलं आणि मग त्याच्यानंतर ती छानपैकी कणिक मळून घेतली. आणि नेहमीप्रमाणे आपण जशा दशम्या बनवतो ना त्याच पद्धतीने दशम्या बनवून घेतलेल्या आहेत. तर बऱ्याच वेळेला नेहमी नेहमी सूप प्यायला पण मुलं नाटकं करतात किंवा काय, तर मग आपण असं थोडंसं काहीतरी वेगळं ट्राय करायचं. आणि कधी पण आहे ना आपण दशमी जेव्हा शेकतो ना तर तिला छानपैकी तेल लावून अशी मस्त शेकून घ्यायची, त्याच्याने खूप छान चव येते दशमीची. कोणतेही असो, कोणत्याही भाजीची दशमी तुम्ही करत असाल ना तर अशी छान शेकून घ्यायची. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बघताय की सगळ्या दशम्या झालेल्या आहेत आणि आज आहे ना किचनमध्ये काहीतरी छोटासा बदल पण करायचा आहे आपल्याला. तर हे पाही ट्यूब आणलेली आहे आणि इकडं काय होतं माहिती का, ट्यूब आमची तिकडच्या साईडला लावली, म्हणजे जिकडे खिडकी आहे ना किचनची तिकडं आहे आणि इथं जिथं आपण स्वयंपाक करतो रेसिपी वगैरे आणि तिथे ना थोडंसं असं अंधार येतं आणि पाहिजे तसं व्हिडिओमध्ये पण क्लॅरिटी थोडासा फरक पडतो म्हणजे, आणि किचनमध्ये पण अंधार येतं कारण आहे ना खिडकीच्या दिशेने माझी किचन ओटा नाही आहे आणि लाईट पण तिकडंच येऊन जातो, त्याच्यामुळे इथं स्वयंपाक करायला वगैरे असं जे म्हणतो ना जास्त उजळ प्रकाशाचं जे घर असतं ना तिथं आणखीन खूप छान वाटतं आपल्याला, कामाला उत्साह येतो वगैरे. तर त्याच्यामुळे आता इथं किचनच्या अगदी वरती ना ट्यूबलाईट लावायचं आहे आणि तेच आता ते लावून देत आहेत मला. आणि माझे पण रात्रीचे बाकीचे कामं चालू आहेत. बाकीचं किचन ओट्यावरचं मी आवरलं, आता मुलांना दूध बनवून देते आहे आणि त्याच्यानंतर म्हटलं किचन क्लिनिंग आपल्याला करायचं आहे. आणि आता मी करून घेत आहे रात्रीचं किचन क्लिनिंग. तर रात्रीचं किचन जे आपण क्लीन करतो ना ते का गरजेचं असतं माहिती का, आपला दिवसातून आहे ना जास्तीत जास्त वेळ हा किचनमध्येच जात असतो आणि आपल्या घरातील आहे ना सगळ्यात महत्त्वपूर्ण जी खोली असते ती किचनच असते. किचन जेवढं स्वच्छ नीटनेटकं असेल ना तेवढं आपल्याला स्वयंपाक करताना तिथे छान असं प्रसन्न वाटतं आणि जेवढं आपण प्रसन्न मनाने स्वयंपाक करतो तेवढं म्हणजे सगळ्यांच्या मनावर पण ते परिणाम होत असतो. जेवढं आपण चांगले विचार करून वगैरे स्वयंपाक बनवत असतो ना, तर मी असं कुठेतरी वाचलेलं आणि ऐकलेलं पण आहे की जसं आपण स्वयंपाक करताना आपल्या मनामध्ये विचार ठेवतो जसं की देवाचे विचार ठेवले, काहीतरी आपण कधीतरी गीतेचे काहीतरी अध्याय म्हटले किंवा ऐकले, तर त्याच्याने ना जो आपण स्वयंपाक करतो ना तर त्याच्यामध्ये ते उतरतात असं मी ऐकलेलं आहे. आणि तो स्वयंपाक जे आपले मुलं, आपले घरातले सगळी मंडळी खातात ना, तर त्यांचे विचार पण तसे होतात असं असतं. आणि जर आपण रागाने किंवा मग कंटाळवाण्या मनाने असं स्वयंपाक जर आपण केला ना, तर मग सगळ्यांचे विचार पण तसे होत असतात. त्याच्यामुळे सगळा हा जो म्हणजे प्रश्न जो कुठून उद्भवतो की किचन जर स्वच्छ असलं तर आपसुकच आपलंवालं स्वयंपाक करण्यासाठी मन लागतं आणि प्रसन्न मनाने आपण स्वयंपाक करतो, छान छान विचारांनी आपण स्वयंपाक करतो. आणि त्याच्यामुळेच आपलं किचन हे स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं असणं आहे ना खूप गरजेचं असतं. आणि त्याच्यासाठी ना आपली दिवसाची जी सुरुवात असते ती खूप छान जावी यासाठी आपण हे ना हे रात्रीचे फक्त दहा ते पंधरा मिनिटं जे असतात ना ते आपण किचनमध्ये जर वेळ देऊन घालवले तर आहे ना किचन आपलं खूप छान असं क्लीन होतं. तर आता माझ्याकडून आहे ना मिक्सर पण पा आपण मिक्सर चालवलं असतं किंवा काय, त्याच्यावर आहे ना ताक बनवलेलं होतं तर थोडंसं सांडलं होतं. मग मी म्हटलं आताच त्याला क्लीन करून घेते. छानपैकी मी आपलं लिक्विड याच्याने ना रुमालावर घेतलं आणि ते पुसून टाकलं मस्तपैकी. आणि तोपर्यंत यांची ना इकडं ट्यूब पण लावून झालेलीच आहे पा, फक्त ती वायर थोडीशी वर दिसेल तिथं, पण म्हटलं ठीक आहे, it's okay, काही प्रॉब्लेम नाही. आता भांडे वगैरे सगळं माझं आवरून झालं, बेसिंग वगैरे क्लीन करून घेतलं छान स्वच्छ घासून. आणि त्याच्यानंतर आहे ना मस्तपैकी गॅस आणि गॅस ओटा असं छानपैकी लिक्विडने एक अशी मऊसूत अशी घासणी घेतलेली मी स्पंजची. त्याच्याने काय होतं की गॅसला आहे ना असे स्क्रॅच पण पडत नाही आणि व्यवस्थित मग निघून पण जातं सगळे ऑइलचे डाग वगैरे जे काय असतं ते. आणि त्याच्यानंतर आता पाणी खूप मी कमी वापरते गॅसवर, असं डायरेक्ट पाणी मी खूप कमी वेळा ओतते. जास्त करून मी असं रुमालानेच पुसून घेते, दोन तीन पाणी चेंज करून आणि रुमाल व्यवस्थित धुवून वगैरे पुन्हा एकदा पाण्याने धुवून आणखीन व्यवस्थित पुसेल असं मी करत असते. कारण मग जास्त डायरेक्ट पाणी जेव्हा आपण गॅसवर ओततो ना तर त्याच्याने पण गॅस वगैरे आपला खराब होतो, असं आम्ही ज्यांच्याकडून गॅस घेतला ना त्यांनी सांगितलं होतं. आणि ट्रॉली तर मी रोज काही पुसत नाही, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा कधीतरी असं म्हणजे जास्तच खराब झाली असेल तर तेव्हा पुसते. पण रोजच्या रोज आहे ना एक कापड मी असं फ्लोअरला मारून देते, कारण आपण जेवायला बसलेलो असतो किंवा काय तर तिथं जेवणाचे त्याचे काहीतरी उष्टं खरगटं प पडलेलंच असतं आणि त्याच्यासाठी मुंग्या वगैरे, कॉक्रोच, झुरळं असं होऊ नये म्हणून आधी एक झाडू मारून दिला आणि त्याच्यानंतर मग असं ओलं कापड मी फिरून दिलं. आणि आता पा ट्यूब पण लागलेली आपली, आता लावून दाखवते तुम्हाला. आणि आता आहे ना आणखीन उजळ येईल आपल्या किचनमध्ये जास्तीचा आणि त्याच्यामुळे आणखीन छान प्रसन्न वाटेल आणि फ्रेश वाटेल मला स्वयंपाक बनवण्याच्या वेळेला. तर तुम्ही बघताय बा किचन अगदी मस्त छान असं क्लीन झालेलं आहे. आणि तुम्हाला सांगते पहा, अशा नीटनेटक्या सुंदर स्वच्छ किचनची आपल्याला म्हणजे जास्त अशी गरज कधी वाटते माहिती आहे का, सकाळी उठल्या उठल्या आपण मस्तपैकी छानपैकी झोप झालेली असते, सकाळी उठतो, आंघोळ वगैरे देवपूजा वगैरे करून जेव्हा किचनकडे येतो तेवढ्याच प्रसन्न मनाने आपण मग सगळा स्वयंपाक, मुलांचा टिफिन, सकाळचं जे काय असतं ते सगळं जेवणाचं आपण बनवतो.
आणि मला सांगा, जेव्हा आपण आवरलेलं नसेल आणि सगळं आपण आंघोळ वगैरे करून येतो आणि मग किचन असं अस्ताव्यस्त जर असलं तर आपल्याला ते कसं वाटतं, बाई आता हे पडलेले आहेत भांडे, आता चला आवरा. आपल्या मनामध्ये आपसुकच अशी निगेटिव्हिटी येत असते आणि त्याच्यामुळेच आहे ना रात्रीचं किचन क्लिनिंग हे खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हीच सांगा मला, या किचनमध्ये स्वयंपाक करायला कुणाला आवडणार नाही बरं? सगळ्यांनाच आवडेल. तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आशा करते नेहमीप्रमाणे तुम्हाला आजचा व्हिडिओ पण आवडला असेल. व्हिडिओ आवडत असतील ना तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.